महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
कोट्यवधींची फसवणूक करणारा केंद्रप्रमुख गिरीश दुधे पोलिसांनी केला जेरबंद. अंदाजे 30 कोटी रुपयांच्या वर घोटाळा शक्यता वर्तविली जात आहे. दिग्रस शहरासह तालुक्यातील अनेक शिक्षकांना तसेच त्यांच्या नातेवाईकांना गुंतवणुकीवर परतावा देण्याचे आमिष दाखवून तब्बल कोट्यवधी रुपयांची फसवणूक, बँकेच्या परताव्यापेक्षा अधिक प्रमाणात परतावा देण्याचे लालच लावून जिल्हा परिषदेच्या शाळेवर केंद्रप्रमुख असणारा शहरातील गिरीश किसनराव दुधे याला पोलिसांनी अखेर अटक केली. त्याच्यासह अन्य 4 आरोपीविरुद्ध दिग्रस पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुष्पांजली दिनेश रंधेरिया आणि मनोज अशोक पाटील राहणार वर्धा यांनी ग्रो कॅपिटल आणि विश्वांजली व्हेंचर LLP नावाच्या बोगस कंपनीची स्थापना केली. या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी गिरीश दुधे याच्यासह विनोद किसनराव दुधे व अपर्णा विनोद दुधे तिघे राहणार दिग्रस यांनी शिक्षक, कर्मचारी व परिचितांना गुंतवणुकीचे आमिष दाखवले. आकर्षक नफ्याच्या लालसेपोटी काहींनी आजीवन जमा ठेवी गुंतविल्या तर काहींनी कर्ज काढूनही कोट्यवधींची रक्कम या योजनेत टाकली. काही महिन्यापर्यंत बँकेपेक्षाही अधिक परतावा टक्के परतावा दिल्यानंतर अचानक नोव्हेंबरपासून परतावा बंद झाला आणि आरोपी दुधे कुटुंबासह पसार झाला. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये खळबळ उडाली. अखेर काही पीडितांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दिग्रस पोलिसांनी 6 जानेवारीला 5 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करून गिरीश दुधे याला अटक केली. या घोटाळ्यात जवळपास 30 कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याची चर्चा होत असून वृषाली कथडकर यांनी दिग्रस पोलिसात त्यांच्या कुटुंबातील 30 लाख रुपये गुंतवणूक केली. दिग्रस पोलिसात तक्रार दिली. अनेक गुंतवणूकदार पुढे येत असल्याने तक्रारींची संख्या व फसवणुकीचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणी फसवणूक झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून दिग्रस पोलिसांनी 5 आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज, दिग्रस.
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस, दिनांक 6/1/2026 रोजी पोस्टे दिग्रस येथे गुन्हा रजिस्टर नंबर 006/26, कलम 318 कंसात 4, कलम 316 कंसात 2, 3 कंसात 5, जो पहिला 420 406 प्रमाणे आहे, हा गुन्हा गिरीश किसनराव दुधे, विनोद किसनराव दुधे, अपर्णा विनोद दुधे, मनोज अशोक पाटील वर्धा, पुष्पांजली दिनेश रणधेरिया वर्धा अशा 5 आरोपींच्या विरोधात वैशाली संजीव कुमार गुडेपल्लीवार यांची व इतर साथीदारांची 1 कोटी 58 लाख रुपयांना आकर्षक गुंतवणुकीच्या नावाखाली फसवणूक करून घडलेला आहे. त्यापैकी 2 आरोपी आम्ही अटक केले असून त्यांना दिनांक 9/1/26 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. उर्वरित 3 आरोपींचा पोलीसची टीम शोध घेत आहे.
अशा पद्धतीनं फसवणूक केल्याचा हा दिग्रस तालुक्यातील पहिलाच गुन्हा असेल. माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आमची संपूर्ण टीम काम करीत आहे आणि या गुन्ह्यामध्ये लवकरच पुढील आरोपी अटक होतील आणि सदर गुन्ह्यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हा व्यवस्थित हे करून चार्जशीट केले जाईल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.